रामदास कदम हा कधी भरोशाचा माणूस नव्हता खरं म्हणजे त्यांनी उद्धव ठाकरे साहेबांच फोटो लावून रोज पूजा केली पाहिजे कोकणामध्ये विधानसभेची निवडणूक हातल्यावर माननीय उद्धव साहेबांनी त्यांना दोन वेळा विधान परिषदेवर पाठवलं दोन वेळा असं कुठल्या पक्षात होत काय पक्षाचा विरोध होता दोन लोकांना विधान परिषदेवर सातत्यानं पाठवायला आमच्या पक्षामध्ये विरोध होता त्यात एक रामदास कदम आणि दुसरा निलम गोरे <laughs> निलम गोरेंचं पक्षातलं योगदान काय हा कायम प्रश्न विचारला गेला आणि रामदास कदम यांना इतके वर्ष संधी मिळालेली आहे आमदार मंत्री त्यांना वारंवार आपण विधान परिषदेवरती का पाठवला पाठवता असा उद्धव ठाकरे प्रश्न विचारले गेले तरीही उद्धव ठाकरे हे एक दयाबुद्धीचे ग्रस्त असल्यामुळे आपले ज्येष्ठ सहकारी आहेत आम्ही उद्योजिना ठीक आहे तर त्यांनी दोन वेळा त्यांना बारा वर्ष विधान परिषदेवरती पाठवला आता अशा माणसानं कृतज्ञ राहायला पाहिजे ठाकरे कुटुंबात पण आता यांना आता हे गरज योग्य आहे पण मी तुम्हाला अत्यंत जबाबदारी न सांग हिंदुदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची त्यांच्या मृत्यूनंतर जी विटंबना हे लोक करतायत विटंबना <coughs> त्याची जबर किंमत रामदास कदम यांच्यासारख्या लोकांना मोजावी लागेल जबर किंमत मोजावी लागेल आणि मी हे अत्यंत जबाबदारीनं सांगतो मग ही किंमत कोणत्या प्रकारची असेल कायदेशीर असेल भावनिक असेल नेतीची असेल पण जबर किंमत बाळासाहेब ठाकरेंच्या संदर्भात तुम्ही अशा प्रकारची विधानं करताय मला लाजा वाटल्या पाहिजे त्या संपूर्ण घटनाक्रम जे सांगतात मी तिथे उपस्थित होत शेवटच्या आठ दिवस साहेबांचा जो क्रिटिकल काळ होता मी तिथे उपस्थित होतो पूर्ण काळ शेवटच्या क्षणापर्यंत उपस्थित होता ते कुठे होते आम्ही मोस्कि होतो तिकडे आम्हाला माहिती आहे काय अवस्था होती काय सगळ्यांची परिस्थिती आणि तुम्ही त्याचा आता या प्रकारे फक्त उद्धव ठाकरे यांना बदनाम करण्यासाठी माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या मृत्यूची त्यांच्या देहाची उत्तंबना करण्यापर्यंत तुमची गेली असेल तर तुम्हाला याची जबर किंमत मोजावी ला बारा वाजता आज शिवसेना भवनामध्ये अनिल परब यांची पत्रकार परिषद आहे ते काय बोलतात ते विषय म्हणजे तुम्ही तुम्ही अनिल परब यांची एक महत्वाची पत्रकार परिषद या संदर्भात आहे सर्व प्रकारची किंमत त्यांना मोजावून लागली पद आणि पैसा यासाठी एखादी व्यक्ती तिची खर्चा पातळीवर जाऊ शकते हे रामदास कदम यांनी रामदास कदम हे नक्कीच पक्षामध्ये कशाने काम केलं पक्षाने त्यांना दिलंय भरपूर खास करून उद्धव ठाकरे साहेबाने दिलंय उद्धव ठाकरे साहेबांनी दिलाय विरोधी नेता पद असेल मंत्रीपद असेल नंतर उद्धव साहेबांनी दिलेली पद विधान परिषदेत त्यांच्या असते असतील या माननीय उद्धव साहेबांनी दिलेली पद आहे बाळासाहेबांच्या नंतर जेव्हा सूत्र उद्धवजीकडे गेली तेव्हा उद्धवजीने सुद्धा बाळासाहेबांबरोबर या सगळ्या काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना सन्मानानं वाग आणि अशा वेळेला तुम्ही फक्त टाळ्या मिळवण्यासाठी पण त्यांना टाळ्या नाही मिळाल्या महाराष्ट्र थुकतोय त्यांचा <coughs> मराठी माणूस अशा व्यक्तींवर थुंकतो जो बाळासाहेबांची विटंबना करतो त्यांच्या ते माझे पाहू ना आम्ही जिवंत आहोत अजून आम्ही जिवंत आहोत अजून आम्ही बघू काय करायचं अशा प्रकारचे पहिलंच विधान यापूर्वी पण त्यांनी सगळा पद आणि पैसा यासाठी वेळा झालेला माणूस कोणत्याही प्रकारची विधानं करू शकतो उत्तर करत प्रश्न या आधी हो ते काय बोलले वगैरे काय मला माहित नाही वारंवार तेच बोलतात हे कुठे होते त्या वेळेला कधी होते सर ठाकरे सुखदुःखामध्ये हे सगळे लोक कुठेच ना सर सर असं म्हणणं आहे बाळासाहेब काय काय तुम्ही म्हणणार 12 वाजता पत्रकार परिषद येता ते तुम्ही ऐका प्रशंतर तो आले मानले मुद्दे त्या विषयावर बोलतो जे पक्ष सोडून गेलेले आहेत ते बाळासाहेब ठाकरेंना कधी दैवत मानू शकत नाही एकनाथ शिंदे पासून जे काय आता लोक भाजपच्या चरणी विलीन झालेलं आहे मोदींच्या चरणी विलीन झाले अमित शहाच्या जोड्यांची पूजा करतात शस्त्र म्हणून बरं का शस्त्र म्हणून अमित शहाच्या जोड्यांची पूजा केली या लोकांनी हे बाळासाहेब ठाकरेंना दैवत मानणाऱ्यांचं काम नाही बघा सर उद्धव ठाकरे आज पुण्यात येतात माननीय शिवसेना पक्ष म्हणून उद्धव ठाकरे पुण्यात येत आहेत कोरोनापर्यंत पोचलेल्या वेळेत कोणी पत्रकारांशी संवाद साध बघा हो। तुमची व्यवस्था <laughs> पुणे <laughs> महानगरपालिकेसाठी काही तयारी रंग ठोकले जाईल कारण मुंबई पुणे हे महत्वाचे शहर आहे मुंबई ठाणे नवी मुंबई कल्याण डोंबिवली नाशिक पुणे संभाजीनगर या महत्वाच्या ठाकरे दिवस महाविकास आघाडीतले काही प्रमुख घटक पक्ष यांची एकत्र चर्चा सुरू आहे <coughs> कुठे कोणाबरोबर कसं लढायचं त्या संदर्भात सविस्तर चर्चा आमच्या बैठका सुरू आहे दिनानिमित्त प्रकाश आंबेडकरांच्या वंचित आघाडीची काही मोठी सभा आपल्यात पार पडली त्यात ओबीसी आरक्षणाचा महत्वाचा मुद्दा जो आहे ना तो त्यांनी मांडलाय की आर एस एस आणि भाजपने गेल्या अनेक वर्षांपासून ओबीसी समाजाला ओबीसी आरक्षणाला विरोध केलाय हे खरे दुश्मन जे आहेत ओबीसी आर एस एस आणि भाजप आहेत वंचित शहर पर्याय आरक्षणाला असं त्यांचं म्हणणं असं आहे की प्रकाश आंबेडकरांची भूमिका ही कायम असते ते माटत असतात पण त्यांची भूमिका ही कायम संघ आणि भाजपला मदत होईल अशीच निवडणुकीमध्ये असते पण राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की दसरा मेळामध्ये उद्धव ठाकरेंनी जे भाषण केलं ज्याच्यामध्ये मदतीवर कोणतीच चर्चा झाली नाही माझी एक हजार रुपये उद्धव ठाकरेंनी वाचवलेले आहे फार कंतुस माणूस आहे हा फार माणूस आहे त्यांनी पेशव्यांचा आदर्श घ्यायला पाहिजे होता कोणाला हा जिलदार माणसं होती पेशवे नाना फडणवीस एक हजाराची परी लावतो उद्धव ठाकरे उद्धव ठाकरेचं भाषण जर तुम्ही काळजीपूर्वक ऐकलं त्यांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नावरचा आवाज हो उठवला शेतकऱ्यांना कशा प्रकारची मदत द्यायला हवी हो बरं काय धरेंद्रजी कानात गोळे होऊन बसले होते ऐकायला हे भाषण याचं आता त्यांचे भाषण ऐकलं आहे पण कानात गोळे घातले शेतकऱ्यांच्या प्रश्नावर बोलताना त्यांनी कानामध्ये गोळे घातले उद्धव साहेबांनी एकरी आणि हेक्टरी किती मदत व्हावी या संदर्भात भूमिका मांडली उद्धव साहेबांनी कर्जमाफी कशा प्रकारे करायला हवी या संदर्भात भूमिका मांडली उद्धव साहेबांनी ओल्या दुष्काळासंदर्भात देवेंद्र फडणवीस कशी फसवणूक करतायत त्या संदर्भात त्यांचंच एक पत्र त्यांच्या तोंडावर मारलं उद्धव साहेबांनी मुंबईसह शहरांची कसा नासाडी चाललेली आहे गौतम माराणीच्या माध्यमातून हा विकासावरच मुद्दा आहे ना की आमची मुंबई आहे महाराष्ट्र आहे तुम्ही गौतम आघाडीला विकताय मुंबई आमची फुकटाच देताय हा विकासाचा वाटत नसेल देवेंद्र फडणवीस तर गौतम आराणी त्यांना पंचवीस टक्के दलाल देतोय मुख्यमंत्री मुख्यमंत्री नाहीये काय याची विकासाची व्याख्या काय गौतम आघाडीला कडेवर घेऊन आम्ही फिरावं ही यांची विकासाची व्याख्या आहे काय यांच्याप्रमाणे सांगावं त्यांनी उद्धव ठाकरे भाषण त्या दिवशीच हे सुखीड भाषण होत विकासावरती बोलले त्यांनी भाजपचा आणि संघ परिवाराचा बुरखा फाडला मुंबई लुटणाऱ्यांचा बुरखा फाडला देवेंद्रजी दे सारख्या लोकांना हे असं आवडणार नाही ऐकायला त्यांना सत्ता ऐकण्याची ना सवय नाही ते सगळे लादार लोक आदित्य ठाकरे तुमचं सरकार होत आदित्य ठाकरे एक निर्णय घेतलेला होता मुंबईत नाईट लाईफ विषय म्हणजे चोवीस तास हॉटेल या सरकार था। या आता सरकारने सरकारने घेतला त्यावेळेस तुमच्यावर टीका करण्यात आलेली होती बोगस लोक आहेत हे आता बोगस लोक आहेत ना मी जे म्हणतो हे डुप्लिकेट लोक बोगस लोक हे भंपक लोक आहेत या भारतीय जनता पक्षाच्या लोकांवरती शहाण्या माणसानं विश्वास ठेवू नये मुळ आता पक्षच नाही राज्य आणि देश लुटणारी टोळी आहे त्यांच्यावर काय विश्वास चला म्हणाला होत चाललंय उद्धव ठाकरे पण काय म्हणाले की पाच जुलैला एकत्र आला होतो मराठीवर कुणी आल तर महाराष्ट्र सैनिकांना आणि शिवसैनिकांना प्रश्न असा पडलाय की एकत्र येणार की नाही तुम्ही त्याबद्दल स्पष्ट सांगा ना <सी> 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 हा प्रश्न तुम्हाला पडलाय कोणत्याही शिवसैनिकांना किंवा मनसैनिकांना पडलेला नाही दोन्ही सैनिकांना पूर्ण खात्री आहे की आम्ही एकत्र येतो आणि महाराष्ट्रासाठी एकत्र येतोय मराठी माणसासाठी एकत्र येतो कोणाला शंका कोणाच्या मनात शंका नाही जाती माझे बोलतात मराठा आरक्षण लडाख योग्य आहे त्याचं पण ज्या पद्धतीने त्यांनी दसऱ्या मेळाव्यात भाषे केले एका जातीवरती हे मान्य आहे का तुम्हाला संपूर्ण त्याच्यावरती मुख्यमंत्र्यांनी जास्त भूमिका व्यक्त केली पाहिजे कारण त्या राज्याचे गृहमंत्री राज्याच्या गृहमंत्र्यांनी या संदर्भात परखड भाष्य केलं पाहिजे पडळकर काय बोलतायत त्यांचे इतर लोक काय बोलत आहेत हे गृहमंत्र्याचं काम आहे मुख्यमंत्र्याचं काम कायद्याच्या अखवालदार आम्ही यशवंतराव चव्हाणांपासून आतापर्यंत उद्धव ठाकरेपर्यंत अनेक मुख्यमंत्री पाहिलेले इतका बोलसड आणि खुलचट मुख्यमंत्री महाराष्ट्राने कधी पाहिला नव्हता त्यांना फक्त शिवसेनेला कसं खतम करता येईल हा एक अजेंडा ते राबवत आहे आणि मराठी माणसाची जास्तीत जास्त कशी अवहेलना करता येईल या पलीकडे त्यांचं खातं कोणतंही काम करत नाही महाराष्ट्रात असंख्य प्रश्न आहे <laughs> काय करता येईल करण्यात शिंदे होता म्हणजे नागरिकांना बाहेर जायचं होतं पण जाता येत होतं तो, तो दसरा मेळावा दा ने वारावार दसरा मेळावा मुंबईमध्ये फक्त बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचा असतो तिथे होते तिथे राज्याला देशाला एक मार्गदर्शन केलं जातं तो शिवतीर्थावर आता बाकी इतर लोक काय कुठे काय मिळालं सभा विभाग येत असेल मिळाला मिळाला काय म्हणतो लोकांना एक दिवस लोक त्यांनाही कोंडून ठेवणार आहेत एकनाथ शिंदे आणि त्यांच्या लोकांना बाहेर जाऊ देणार नाही विशेष आणि मग ते येथील असे ते सिनेमा तो

मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांसाठी त्यांनी पॅकेज जाहीर करणं गरजेचं दिल्लीतून प्रत्येक गोष्टीच राजकारण करायचं असल्यामुळे प्रधानमंत्री मुंबईतकडे येतात म्हटलं की पुढच्या दोन आठवड्यात पुढल्या दोन आठवड्यात येऊन ते स्वतःच काहीतरी एखादी घोषणा करण्याची शक्यता बेराजकार बाकी का आहे नाही आज शेतकरी मरतोय जरा काय नाही पंधरा दिवसाने मी येईन वीस दिवसाने मी येईन आणि त्यानंतर महिने घोषणा करून ते राजकारण करते आणि खरं म्हणजे राज्याच्या मुख्यमंत्र्यांना पण जिथे बेशर्मेचा अंत होतो तिथे भाजपचं राजकारण सुरू दहा हजार रुपये लाडक्या भिनल्याचा विचार केलाय झाले का नाही सर मागच्या निवडणुकीत आठवत असेल की पंतप्रधानांनी बिहारच्या भाषणात एक लाख किती दिवस मात्र हजार भाव केला एकही पॅकेज मराठवाडा मी महाराष्ट्राच्या बाबतीत मुंबईच्या बाबतीत सांगतोय मी पुण्याच्या बाबतीत बोलू या पुण्याच्या मेट्रोच्या कामामध्ये भारतीय जनता पक्षाच्या लोकांनी बारा हजार कोटी रुपये खाल्ले हे माहिती आहे का तुम्हाला मेट्रोची कामं कॉन्ट्रॅक्ट कोणाला मिळाली आहेत चेक करा बारा हजार कोटी रुपयाचा मलिदा भारतीय जनता पक्षाच्या आणि दोन शिंदे गटाचे लोक हा बारा हजार कोटी रुपयाचा मलिदा पुण्यातल्या मेट्रोच्या कामामध्ये या चार पाच लोकांनी खाल्लेले आहे तुम्ही पाठिंबा पुण्याच्या गुन्हेगारी वरून बोलले होते बघा पुण्यात जे प्रशासन तुन आहे तीन टोळी प्रमुखांनी वाटून घेतलेल्या पुण्याचं प्रशासन गृहमंत्री एक टोळी चालवतात महाराष्ट्राचे त्यांनी त्यांचा पोलीस कमिशनर नेमला त्यानंतर नगरविकास मंत्र्यांची एक टोळी आहे त्या टोळीला त्यांचा पालिका आयुक्त नेमला आणि तिसरी टोळी आहे जी दादा पवारची त्या तो टोळीला त्यांचा कलेक्टर आणि विभाग आहे अशा तऱ्हेने या टोळी प्रमुखांनी त्यांचे ती तीन इकडले मुख्य कलेक्टर्स नेमले ने। पैसे गोळा करणारे अशा तऱ्हे या पुण्यामध्ये आबाद चालू आहे ते तीन टोळी ती प्रमुख आहेत आणि ते पुणे चालवत आहेत आणि त्यासाठी त्यांनी इथे सुभेदार नेमले त्यांच्याकडं तुम्ही काय अपेक्षा या पुण्यातला पोलीस आयुक्त जो आहे त्याची संपूर्ण कारकीर्द आपण पाहिली असते त्यांच्या कुटुंबाची कारकीर्द पाहिली असेल नागपूर पासून त्यांची कारकीर्द पाहिली असेल त्यांच्याकडनं कोणते भरीव काम झाले नाही ते भाजपचे कार्यकर्ते आहेत त्यांचे कुटुंब हे अधिकृतपणे भाजपचे कार्यकर्ते आहेत उद्या त्यांना तरी ते प्रसिद्धीसाठी झिंड भिंड काढतात लोकांची सगळ्यांनी मुख्यमंत्र्यांचा जसा ताफा असतो त्या ताफ्या पोलीस आयुक्त जातात म्हणून आमच्या मुंबईचा पोलीस आयुक्त एकटाच हिंमत असतो आमच्या मुंबईचा पोलीस आयुक्त बरं का एकटा फुटलो एका गाडी मुंबई सारख्या शहरामध्ये अनेक ठिकाणी जे पोलिसच घाबरायला लागले पोलीस आयुक्त पुण्यात कुंडाणा घाबरायला तर त्यांनी वर्दीचा अपमान केला असं मी मानतो वर्दी काढून फिरावत म्हणताय त्याप्रमाणे आयुक्तांचे माहित नाही काय एकटे उतरतात एकटे फुटतात देवी मारती त्याला म्हणतात पोलीस कमिशनर पोलीस आयुक्त नाही आप क्या चाहते हैं क्या जवाब इसके आपको हमें सुना में दो चार एक प्रोग्राम है पत्र जर्नलिस्ट पत्रकार भवन में जाएंगे वहाँ बात करेंगे कि हमारे पार्टी के प्रमुख पदाधिकारी है वसंत मोरे उनके दो कार्यक्रम फिर तो वहाँ एक सरहद संस्था है वहाँ एक कार्यक्रम श्रीकांत ठाकरे मुझे का उद्घाटन उद्धव तो ठाकरे ने छात्री जी का पुनः में आना अपने आप पर राजनीतिक हलचल करना जैसा है जरूर पॉलिटिकल चर्चा होगी महानगर पालिका के बारे में हम चर्चा करेंगे मुंबई थाने गुने नासिक नवी मुंबई ये बहुत महत्वपूर्ण महानगर पालिका है और शिवसेना महाराष्ट्र नवनिर्माण सेना महाविकास आघाड़ी के हमारे कांग्रेस राष्ट्रवादी कांग्रेस जैसे हमारे मित्र दल है तो उनके साथ भी चर्चा होगी और हम चुनाव में एक साथ जाएंगे पीएम मोदी और अमित शाह भी मुंबई आ रहे जैसे वो बार के कि चुके की हमारा अगला लक्ष्य वो मुंबई महानगर पालिका है आने से कुछ बड़ी घोषणा हो सकती है नहीं, बड़ी घोषणा है जब चुनाव आते हैं तो बड़ी घोषणा करती है करते है लोग मुंबई लुटने का काम है लोग करते हैं चुनाव को लुट हो गया पूरा काम मुंबई को लूटने का मुंबई में इतनी पैसा है वो लूट रही है जैसे ब्रिटिश लूट रहे थे वैसे ये लोग भी लूट रहे पुर्तुग ने लुटा ब्रिटिश लूटा अब गुजरात की ईस्ट इंडिया कंपनी लूट रही है देखेंगे देखें